चला गाईज, आता आम्ही इथून चेकआउट करतो ganagapur वरून आणि आता आम्ही चाललो आहे पुढे Akkalkot ला. आता एवढे बॅगा वगैरे घ्यायचे आहेत, सो त्याच्यामुळे आता व्लॉग काय शूट करायला भेटणार नाही. तर आता आपण भेटूयात गाडीमध्येच डायरेक्ट, कारण की खूप जास्त लेट झालं आहे. आम्ही ganagapur ला दर्शन करून आलो, त्यानंतर थोडा वेळ झोपलो आणि आता वाजले 3:15 आणि आता आम्ही चाललो आहे Akkalkot ला.
3 महीने का ही लेना. हिमांशी को एक्चुअली क्या हुआ, विवेक नहीं लाया हिमांशी को. विवेक ने मेरा पर्सनल ट्रांसफॉर्मेशन देखने के लिए
मग साहिल थांबव.
साहिल थोडं थांबव गाडी एकदा आपण.
छान फोटो काढू शकतो साहिल. साहिल
वेट, पुढे दाखवू जरा.
पण साहिल विंडमिल होतं छान पाठीमागे.
तर गाईज बघू शकता तुम्ही, जबरदस्त.
ए पागल पागल.
खतरों के खिलाड़ी आज गाडी.
तर गाईज फायनली आम्ही Akkalkot ला पोहोचलेलो आहोत. फायनली जे आमचं ड्रीम होतं ते आमचं पूर्ण झालेलं आहे. आता आम्ही चाललोय दर्शन घेण्यासाठी. साक्षी आणि केदार पुढे आहेत. साक्षी, फायनली आपण पोहोचलेलो आहेत. कसं वाटतं तुला?
खूप भारी.
खूप भारी. केदार?
आपल्यावर काल जी ट्रॅजेडी झाली ती सांगितली का?
<laughs> नाही नाही, ते सांगायचं आहे. ते तुम्हाला मी बोललो की काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे, त्यासाठी या थोडा वेळ तुम्हाला सांगू, नाही तर मी त्यासाठी स्पेशल ब्लॉग करू.
ते नंतर सांगणार, अजून सस्पेन्स. नाही नाही, स्पेशल व्लॉग दोघे मिळून सांगू आपण.
ठीक आहे, यस, नक्की सांगू. खूप भारी किस्सा घडला आमच्या, खूप जबरदस्त किस्सा घडलाय
भले छोटासा छोटा पण ते अलग से
भाई. लाईफमध्ये फर्स्ट टाइम असा मी एक्सपिरियन्स घेतलेला आहे.
एपिक होता, एपिक.
यस, ते मी तुम्हाला नक्की तुमच्यासोबत मी ते शेअर करणार आहे. तर चला आता आपण जातो दर्शनासाठी. Let's go. सब खाने का दुकान है.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
सिरियसली खूप भूक लागली ऍक्च्युली. आम्ही सकाळी फक्त मेदूवडावर आहे, त्यानंतर आम्ही काहीच खाल्लेलं नाही आहे.
मी एक्साइटेड आहे, पहिल्यांदा चालली आहे मी मंदिरात त्या, म्हणून खूप एक्साइटेड आहे.
आता मी ओटीचं सामान घेतलेलं आहे. आता दाखव ओटीचं सामान. तर आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. Finally finally finally. तर गाईस आमचं फायनली दर्शन झालेलं आहे आणि दर्शन आम्हाला एकदम जबरदस्त भेटलं आहे, कारण की रश जास्त नाही होती यावेळेस, गर्दी नाही होती. आणि त्याच्यानंतर राहिला विषय आहे की कमसे कम आम्हाला 1 ते सव्वा मिनटं आम्हाला तिकडे स्वामी समर्थांच्या समोर उभं राहायला भेटलं.
हा म्हणजे हा,
त्याच्यानंतर आम्हाला पालखीसुद्धा भेटली. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेलच, पालखीसुद्धा भेटली.
आणि आज एवढं काही क्राऊड नव्हतं म्हणून छान असं म्हणजे.
आज क्राऊड नाही होत आणि ॲक्च्युली आम्ही हे संध्याकाळी आलो, कारण की आम्हाला यायला एवढं लेट झालं. सो आम्ही संध्याकाळी दर्शन घेतलं, खूप भारी वाटलं आणि खूप जबरदस्त आहे. पहिल्यांदा इकडे आलो, फर्स्ट एक्सपिरियन्स.
सकाळी आम्ही गेलेलो ना जिथे गुरुदत्तांच्या दर्शनाला, तेव्हा खूप अशी क्राऊड होती आणि शिवाज्ञा पण खूप मध्ये मध्ये अशी चिडचिड करत होती, खूप रडत होती.
खूप क्राऊड होती तिकडे.
पण ते पण व्यवस्थित मग तिकडच्या लोकांनी असं म्हणजे थोडंसं हे केलं, कॉम्प्रोमाइज करून आम्हाला पुढे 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 हे म्हणजे प्रोत्साहन दिलं.
सो गुड मॉर्निंग गाईज. तर काल आमचं रात्री Akkalkot चं दर्शन वगैरे झालेलं आहे अँड दर्शन करून आम्ही मस्त शॉपिंग वगैरे थोडी केली, प्रसाद वगैरे घेतलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो हॉटेलला जेवण्यासाठी आणि ॲक्च्युली रात्री जेवून आम्ही पुढे निघणार होतो, पण खूप थकलो होतो, खूप टायर्ड झालो होतो. सो आम्ही रात्री इकडे स्टे केलं तर आता वाजले सकाळचे 11:45 आणि आम्ही चाललो आता Jejuri ला. तर चला आपला ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला कळेल अजून मला कुठे कुठे फिरतोय. अजून आपण Akkalkot ला आपण Jejuri ला चाललोय. आपण रस्ता थांबत थांबत जाणार का की इथून आपल्याला 5 तास लागणार आहे जाण्यासाठी. तर आपण होल्ड करत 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 आपण जाऊयात. तर आपण भेटूयात Akkalkot वरून Jejuri ला, Jejuri वर आपण मग पुण्याला जाणार आहोत. तर ब्लॉग कंटिन्यू करा, खूप मजा येणार आहे. चलो तो अपनी जर्नी स्टार्ट हुई अभी.
डोळे बंद कर.
गणपती बाप्पा.
मोरया. चलो साथ में केदार. केदारचा फायनली नंबर लागला पुढे बसायचा.
हॅलो.
<laughs> साक्षी, केदारचा फायनली नंबर श्रद्धाने सॅक्रिफाईस केला म्हणून केदारचा नंबर लागला.
नाही तर काय यार, रात्री रात्री नुसतं फिरतात. सॅक्रिफाईस,
मेरा तो रात का ड्यूटी है,
येस, मी सॅक्रिफाईस केलं.
सॅक्रिफाईस, स्पेलिंग बोल.
<laughs>
मेरा है रात का ड्यूटी,
SACRIFICE, sacrifice झाला.
साक्षी,
शिकवलेलं मी काल ते लक्षात आहे तुला म्हणजे.
हो, लक्षात आहे मला.
मेरा रात का ड्यूटी है। मैं रात को ही बैठूंगी सिर्फ, क्योंकि ये लोग सो जाते हैं।
ए भाई, चल, फोटोशूट के बाद मैं बैठने वाली हूँ रात का, वो तुम लोग देख लो.
लेकिन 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 मेरे को पीछे बैठा, ए तुम्हारे में हिम्मत रही तो मेरे को पीछे बैठा के दिखाओ.
तो मैं रात का ही बोल रही हूँ, तू किधर जाए बीच में?
बैठ
नहीं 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 नहीं, नहीं.
गाड़ी लोग बैठ, सो जा,
गाड़ी नहीं चलेगा,
बैठ,
हाँ
रुक रुक जाएगी गाड़ी.
तेरे को डिक्की में बैठने का, डिक्की में बैठ
सो जा। और
ठीक है, चल मैं बैठ जाता पीछे, चल.
जा,
लेकिन
अरे
और गाड़ी
आगे कौन बैठेगा?
तेरे को गाड़ी में बैठने का ना, हम लोग आज होटल में रुकेंगे, तू गाड़ी में रुक और पीछे सो जा।
<laughs> वैसे नहीं, ऐसे नहीं,
पीछे हो ऐसा फैल के, बाबू का बिस्तर डाल के उसमें सो जा.
मैं पीछे बैठूंगा, तुम चलाओ गाड़ी.
हाँ, हम धक्का मार के लेके।
ठीक है, ओके ओके,
ठीक है, चलो बाजू में लगा दो गाड़ी.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
लगा जैसा उतर.
<laughs> चलो तो फिर अभी निकलते हम लोग आगे रुकने वाले नाश्ता करने के लिए. पुढे आम्ही थांबणार आहे नाश्ता करण्यासाठी. तर बघूयात आम्हाला कुठे चांगला हॉटेल मिळतं का नाश्ता करण्यासाठी.
ये कट कर दूंगी मैं गाइस, ये दिखाने नहीं वाली.
मग नाश्ता वगैरे करू आणि मग पुढे आम्ही राहू. ए पण आपल्याला जेवायची पण करत असं पण आपले 12 वाजलेच आता.
हा, पण तरी पण सकाळी कुठे जेवतो 2 दिवसापासून.
असं काय नको, पण मला चहा प्यायचा आहे.
<laughs>
I want chai.
seriously Seriously मला पण चहा प्यायचा आहे.
हमने खाना खाने की उम्मीद ही छोड़ दी है।
छोड़ दिए सुबह का.
तुम लोग भाई हमको खाना ही नहीं खिलाते
बोल ना, मैं क्या गियर डालने का ना, ऐसा उलटा उलटा हात
पहले हम लोग सैंडविच खाए थे
हा
नको.
सुबह,
हा हा, परसों के दिन खाया था ना सुबह,
कभी।
परसों
पुण्यातून निघताना,
पुण्यातून निघताना आपण खाल्लं होतं ना.
Pune में. हाँ, फिर
हा
म्हणजे मी निघताना खाल्लं होतं, तुम्ही आधी.
दूसरे दिन मेदू वडा खाया था.
यस, तू निघताना पण आम्ही सकाळी खाल्लो. आम्ही सकाळी पण कुठे यार, आपण तर 1:30 वाजता खाल्लो होतं माहिती आहे, तू 5 वाजता खाल्लं होतं.
तुम्ही दुपारी जेवताना काहीतरी खाल्लं होतं.
ठीक आहे, चला मी ड्राईव्ह करतो, आपण नंतर भेटूयात.
गाईज, आम्ही सकाळचा नाश्ताच करतो, आम्ही काही खात नाही सकाळी, फक्त नाश्त्यावर असतो आम्ही.
ठीक आहे, चलो तो फिर आपण निकलते आपण. आता आपल्याला भेटला रस्ता.
निकलते हैं.
बाय.
<laughs>
<laughs> चलो तो बाय.
तर गाईज आता आम्ही थांबलोय सोलापूर हायवेला काय खाण्यासाठी, कारण की भूक लागलाय, सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे. आम्ही रस्त्यात थांबणार होतो 2-3 ठिकाणी, पण तिकडे आम्हाला चांगलं नाही वाटलं. सो आम्ही पुढे आलो. आता आम्ही आलो इथे मधुबन प्युअर व्हेज, कारण की आम्हाला अजून Jejuri चं दर्शन करायचं आहे, तर आम्ही व्हेजच खाणार आहे. नंतर बघू पुढे काय खायचं नॉनव्हेज वगैरे. तर आता आम्ही खाऊन वगैरे घेतो, then तिथून मग निघू आम्ही Jejuri ला जाण्यासाठी. जेव्हा आता गाडीत दूध प्यायला लागले, तिला भूक लागते, तिला टायमा टायमावर तिला प्रत्येक गोष्ट द्याव्या लागतात. तर शिवाज्ञा काय करतेस बाबू?
दूध पित आहे.
चला आता शिवाज्ञा दूध पित आहे आणि ह्यांचे जे फोटोग्राफी चालू आहे. काढले का फोटो? माझे पण काढून दे फोटोज. आता आम्ही चाललोय हॉटेलमध्ये, हे लोक फोटोशूट करत आहेत आणि मी घेतलाय शिवाज्ञासाठी दुधाची बॉटल. आणि श्रद्धाचे फोटोशूट काय संपत नाही. शिवाज्ञाला स्पेशल असा झोप, शिवाज्ञाला स्पेशल दिलाय झोपण्यासाठी.
Have a seat. Shivanya
हा सो स्वीट.
झोपण्यासाठी बाबू.
आपण पुढे घेऊ का थोडं?
हे आमचं चीज पकोडे आणि
Paneer
Paneer chilli
paneer
crispy
crispy something like that.
chilli crispy आलेली आहे.
custom आहे.
तर गाईज आता आम्ही रस्त्याला थांबलोय पुन्हा एकदा नारळ पाणी पिण्यासाठी. तर ह्या सर्वांना नारळ पाणी वगैरे प्यायचं
पाण्यावाला घ्या. ए, मलाई कोणाला इंटरेस्टेड आहे?
आहे का कुठे?
Anybody for malai? No, right?
काय
Anybody for malai? मलाई खाणार नारळातली का पाण्यावाला?
पाणीवाला?
जरा ना
दोन्ही पाण्यावाला करा.
पाणीवाला आम्ही नारळ पाणी पितोय.
ये देख कैसा हो रहा है.
शिवा ए चुड्या,
नको, हा एवढा गोरा नाही आहे. हा, थोडं कमी कर.
चला, शिवाताला पण खूप मजा आली आहे, मस्त ती एन्जॉय करते खूप. तिने आम्हाला अजूनपर्यंत काही त्रास दिला नाही. मला वाटतं आम्ही मंगळवारी संध्याकाळी निघालोय. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, आज चौथा दिवस आहे. ती पण एकदम मस्त मजेत फिरते. 6 महिन्याच्या कोणी सांगेल का तिला?
You're too close.
पिणार आहे बाबा?
उनको समझ आएगा.
शिवा.
आहे आहे तिथपर्यंत आला. एक मिनिट आगर.
चोखत का ना पण?
कशी काय चोखणार?
आई
ते छोटूस आहे ना, ते तिचं निपल मोठं आहे ना. हे मला दे ना.
काय झालं?
चप्पलच निघाली.
चप्पल अशी वाकडी झाली, पडायला लागली.
मी लावू की नको?
हमें तो लूट लिया दिल के हुस्न वालों ने, हमें तो लूट लिया दिल के हुस्न वालों ने, काले काले बालों में गोरे गोरे गालों ने.
मेरे को आता ही नहीं ये गाना.
वा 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 वा. ओके, तर आम्हाला म्युझिक सिस्टमची गरज नाही आहे, कारण की आमच्याकडे ऑलरेडी बसली आहे म्युझिक सिस्टम, साक्षी अँड श्रद्धा. तर साक्षी,
हा माझं नाव कसं काय विसरू शकतो? हा एवढा विचार करायला लागला की नाव माझं श्रद्धा आहे असं. काय तू पण काय साक्षी
काय
झाली ना 2 वर्ष आता अजून.
काय बोला?
अभी
हा बाबा भेटलायस का त्याला?
चल कुछ बोलना है थी.
त्याचा मोबाईल पकड.
मी शिवानाला पकडू की तुला पकडू?
अय, गाणी चालू कर रे भाई तिथनं. क्या व्यू आ रहा है वहां पे, देख ना साक्षी, तुझ्या साईडला मस्त व्ह्यू येतोय.
तर गाईज, आता आम्ही जस्ट पोहोचलो बारामतीमध्ये आणि बारामतीमध्ये थोडंसं काम आहे माझं. सो ते काम करून आम्ही रात्रीच आम्ही निघणार आहे Jejuri ला जाण्यासाठी, कारण की उद्या सकाळी आम्हाला Jejuri मध्ये दर्शन घ्यायचं आहे. अँड बघूयात पुढे बारामतीमध्ये जाऊन तिथे काय आहे काय नाही, कारण की मी फर्स्ट टाइम चाललो आहे बारामतीमध्ये. जर जमलं मला तर मी तुम्हाला सुद्धा दाखवेल की तिकडे बारामतीमध्ये काय काय आहे, कारण की मला तर काय माहीत नाही, मी फर्स्ट टाइम चाललो, बट मी खूप तिकडे ऐकलं आहे की तिकडे काय काय आहे ते. तर हे मला वाटतं पूर्ण साखर कारखाना देत असेल ना.
कोण आहे? मम्मा कुठे? मम्मा, मम्मा कुठे?
हो, साखर
मम्मा,
त्यांचे बैल बैल बघ भाई किती मोठे आहेत,
कारखान्यासाठी चालवलं.
शोध शोध शोध.
बैलाच्या शिंगा बघ किती प्रॉपर शेप मध्ये आहे, तशी खतरनाक.
जबरदस्त भाई. शिंग भाई किती हेवी लोड, लोड बघ भाई किती हेवी लोड आहे.
आणि हाईटला पण आहे यार बैल मस्त.
सिरियसली यार, त्या बैलांची हाईट बघ ना यार, जबरदस्त.
कसं त्यांना पालन पोषण केलं त्यांचं.
ती जातच तशी आहे बैलांची ती.
हो भाई, जातच तशी आहे बैलांची, खूप जबरदस्त आहे. आणि हे बघा वरती.
घर तर दाखवू शकतो ना.
तर गाईज आता आम्ही CNG बारामतीमध्ये CNG भरायला थांबलोय. आता मस्त मी CNG भरत आहेत आणि शिवाला काय झोप लागत नाहीये. बाय the way, मी तुम्हाला जे म्हटलं होतं की मी बारामतीमध्ये चाललोय, पण मी बारामतीमध्ये का चाललोय माहिती तुम्हाला? बारामतीमध्ये मी चाललोय, बारामतीमध्ये मी चाललोय कोणाला भेटायला?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण.
येस, तर मी चाललोय बारामतीमध्ये झापूक झुपूक आपला सूरज चव्हाण, त्याला मी भेटायला चाललोय.
झापूक झुपूक.
म्हटलं आता इथून आपण जवळून चाललोय, तर चला आता 10-12 किलोमीटर फक्त मध्ये आहे, तर म्हटलं तर आपण जाऊन त्याला भेटून घेऊयात. तर आम्ही लोक सर्व चाललोय सूरज चव्हाणला भेटायला. बघूयात भेटतो की नाही भेटतो ते आपल्याला गेल्यावरच कळेल.